इकडे आल्यानंतर मग मी बोलतो. हम्म. चल इकडे घे असं सगळीकडून, इकडून घे असं. हा, आता माझ्याकडे ये. आता हल नको, जवळ ये. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण we लर्न इंग्लिश या पाठात त्रेसष्ट पाठ क्रमांक घेत आहोत आणि या we लर्न इंग्लिशमध्ये आज आपल्याला या शब्दावरती भर द्यायचा आहे. एस यू एन सन म्हणजे सूर्य, T R double E tree म्हणजे झाड, S C H double O L school म्हणजे शाळा आणि पी एन पेन म्हणजे पेन. यावर आधारित आपल्याला एकच वाक्यरचना शिकायची आहे. I can see a tree, मी एक झाड पाहू शकतो. म्हणजे इथं मी ते काय केलेलं आहे, प्रत्येक शब्दाचा उच्चार सुद्धा लिहून दिला आहे. I can see a tree, मी शकतो पाहू एक झाड. याचा मराठीत अर्थ पण लिहून दिला. तर आपल्याला आजच्या लेसनमध्ये काय शिकायचंय? I can see, I can see आणि पुढे तुम्हाला वस्तू बदलायच्या. I can see Radha, I can see Utkarsh, I can see pen, I can see Chameli, I can see bottle, I can see pencil.
I can see book.
Okay, thank you.
Okay.